माऊली नमस्कार. आज मी आपणास एक सोपी रेसिपी दाखवणार आहोत. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर ज्यांना राईस आवडतो तो जीरा राईस अवश्य मागतो, पण घरी कसं ते करता येईल, एकदम सोप्या सोप्या पद्धतीने कसं करता येईल, ज्या पद्धतीने आम्ही हॉटेलमध्ये तयार करतो ती रेसिपी तुमच्या समोर मी सादर करणार आहे. अगदी दोन तीन पदार्थापासून आपल्याला तांदूळ लागणार आहे, मीठ, तेल, जिरे या दोन तीन पदार्थापासून झटपट कशी जीरा राईस तयार करता येईल. हॉटेलसारखा जीरा राईस तयार करण्यासाठी आपण बासमती तांदूळ घेतले तर अडीचशे ग्रॅम. आज अडीचशे ग्रॅमचं प्रमाण तुम्हाला मी सांगणार आहे. अशा लाईम साईजचे असतात. तुम्हाला ज्या कंपनीचे घ्यायचे त्या कंपनीचे घ्या, परंतु बासमतीच घ्या. आणि याला प्रथम आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तांदूळ कोणताही घेतल्यानंतर त्याला आपल्याला धुवून घ्यायलाच पाहिजे. आणि एक पाच मिनटं तरी हे जे तांदूळ आहे हे असे भिजत ठेवायचे. त्याच्यामुळं काय होतं की आपले तांदूळ असे लांब असे फुगले जातात. आता याला एक पाच मिनटं आपण पाण्यातच ठेवू. पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला पाणी फेकून द्यायचं. तांदूळ एकदम कोरडे करून घ्यायचे आपल्याला. कुकर आपण शेगडीवर, गॅसवर तुमच्या पद्धतीने जसं ठेवायचं ठेवून घ्या. यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं. दोन ग्लास पाणी टाकल्यानंतर प्रमाणानुसार थोडंसं मीठ घ्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं घ्यायचं आहे. एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे व पाणी उकळेपर्यंत शेगडीवरच ठेवायचं आहे. उकळे आल्यानंतर आपण जे तांदूळ धुवून घेतले होते त्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे. या तांदळामधलं पाणी आपण पूर्ण काढून घेतलं आहे. असे कोरडे तांदूळ करून घेतले आपण. आता याला जे उकळलेलं पाणी आहे आपलं त्याच्यात आपण टाकून घेऊ. तांदूळ पूर्ण आपण टाकून घेतले. आता याला आपण झाकण लावून घेऊ कुकरला व दोन शिट्ट्या होईपर्यंत याला आपण मस्त उकडून घेऊ. कुकरला आपण झाकण लावून घेतोय. एक दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून तांदूळ काढून घ्यायचे आहे. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण आपला कुकरचं झाकण उघडून घेऊ.
मस्त आपला तांदूळ जो आहे तो मोकळा झालेला आहे. याला आपण काढून घेऊ एकदा. असा पूर्ण असा मोकळा झालेला आहे पहा. तांदूळ आपण काढून घेतले, थोडेसे थंड देखील झाले. इकडं आपण एक तवा तापवायला ठेवलेला आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊ. एक चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल खूप गरम नाही होऊन द्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, तांदूळ मस्तपैकी असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होणारी अशी रेसिपी आहे. अशा पद्धतीने आपला हॉटेलमधला जीरा राईस तयार झालेला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमधून काढून घेऊ आपण याला. अशा पद्धतीने आपला जीरा राईस खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने कसं तयार करायचं ही रेसिपी तुमच्यासमोर आम्ही सादर केलेली आहे. याच्यावर आपल्याला आवश्यकता असल्यास कोथिंबीर देखील आपण अशी टाकू शकतो. हे तुमच्याकडे ऑप्शन आहे, नसली तरी चालते. अशा पद्धतीने झटपट तयार होणारी जीरा राईस आपण अवश्य अवश्य आपल्या घरी तयार करा. अशा पद्धतीने आपला जीरा राईस तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.